6-7 मे 2025च्या मध्यरात्री भारतीय हवाई दल आणि लष्कराने Operation Sindoor राबवत पाकिस्तान आणि POK मधील 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केले. ही कारवाई 25 मिनिटात पूर्ण झाली. भारताने कोणत्याही नागरी भागाला किंवा पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांना हात लावला नाही. पण या ऑपरेशननंतर भारत पाकिस्तानात तणाव वाढला. पाकिस्तान चिडलाय आणि दोन्ही देशांमध्ये गोळीबार, ड्रोन हल्ले आणि कूटनीतिक हालचाली सुरू झाल्या. आता ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या हल्ल्यानंतर काय काय घडलंय ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 7 मेला ऑपरेशन सिंदूरच्या धक्क्याने पाकिस्तान चक्रावला आणि त्यांनी तत्काळ आपले हवाई क्षेत्र बंद केलं. कराची, लाहोर आणि सियालकोट विमानतळावरील फ्लाईट्स 12 मेपर्यंत थांबवल्या आणि भारतावर पलटवार करत पाकिस्तानने कुपवाडा, बारामुला, पुंछ आणि राजौरी सेक्टरमध्ये मोर्टार आणि हेवी आर्टिलरीने गोळीबार सुरू केला. यात 10 ते 12 भारतीय नागरिक मारले गेले, 30 ते 40 जखमी झाले असं बोललं गेलं. भारताने याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. नंतर 7 मेच्या दुपारी पाकिस्तानने जम्मू, पठाणकोट, श्रीनगर आणि भुज येथे ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांचा प्रयत्न केला. भारताच्या S-400 सिस्टीमने हे सगळे हल्ले हवेतच उडवले. तसंच बोललं गेलं की जम्मू विमानतळाजवळ 2 स्फोट झाले, पण कोणतीही हानी झाली नाही. दुपारी 3च्या आसपास परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलच्या 13 सदस्य देशांना ऑपरेशनची माहिती दिली. 7 मेच्या रात्रीसुद्धा पाकिस्तानने पुंछ आणि राजौरीत गोळीबार सुरू ठेवला. यात लान्स नायक दिनेश कुमार शहीद झाले. 8 मेच्या सकाळी पाकिस्तानने जम्मू, पंजाब, राजस्थान आणि गुजरातमधील 15 सैन्य ठिकाणांवर ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांचा प्रयत्न केला, ज्यामध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उतरलाई आणि भुज या शहरांचा समावेश होता. पण पुन्हा भारताच्या S-400ने हे सगळे हल्ले नाकाम केले. 8 मेला सकाळी 11च्या सुमारास दिल्लीत सरकारने सर्वपक्षीय बैठक घेतली. त्यात विरोधी पक्षांनी ऑपरेशनचं समर्थन केलं. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी यावेळी सांगितलं की ऑपरेशन अजून संपलेलं नाही. 8 मेच्या दुपारी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBने सांगितलं की 7 ते 8 मेच्या दरम्यान पाकिस्तानने भारताच्या 15 ठिकाणांवर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, पण S-400ने हे सगळे हल्ले उलथवून लावले. आणि दुपारी 3च्या आसपास भारताने लाहोरमधील पाकिस्तानची एअर डिफेन्स रडार सिस्टीम उद्ध्वस्त केली. भारताने लाहोरमधील पाकिस्तानी सैन्य ठिकाणांवर सुद्धा ड्रोन हल्ले केले. 8 मेच्या रात्री जम्मू आणि काश्मीरच्या पुंछ आणि राजौरी जिल्ह्यांमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आले. भारतीय लष्कराने नौशेरा सेक्टरमध्ये 2 पाकिस्तानी ड्रोन पाडल्याचं सांगितलं गेलं आणि असं सुद्धा म्हटलं गेलं की भारतीय वायुदलाने पठाणकोट सेक्टरमध्ये पाकिस्तानचं F-16 आणि JF-17 ही विमानं पाडली, पण अशी ऑफिशियल बातमी अजूनपर्यंत आलेली नाही. याच दरम्यान धरमशालामध्ये पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील IPL match थांबवण्यात आली. सुरक्षेच्या कारणास्तव फ्लड लाईट्स बंद करण्यात आल्या आणि प्रेक्षकांना स्टेडियमच्या बाहेर काढण्यात आलं. भारताने पाकिस्तानचा प्रत्येक वार उलथवून लावूनही पाकिस्तान शांत बसला नाही. पाकिस्तानने जम्मू, पंजाब आणि राजस्थानमधील सैन्य ठिकाणांवर ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांचा प्रयत्न केला, पण भारतीय लष्कराने पुन्हा S-400 air defence सिस्टीमच्या मदतीने या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलं.
भारताने कोणत्याही गोष्टीसाठी आपली तयारी पक्की आहे हे यातून दाखवून दिलं. या आत्तापर्यंतच्या अपडेट होत्या. पाकिस्तानने जर आत्ताही हल्ले थांबवले नाहीत तर भारत पाकिस्तान विरोधात ठोस पाऊल उचलणार एवढं नक्की. आता येत्या काळात काय घटना घडतायत त्यावर लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.